सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत, समस्यांबाबत राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी वावा, सल्लागार गिरीधर नाथ, समन्वय संदीप चरण यांनी महापालिका मुख्यालयातील माजी स्थायी समिती सभागृहात महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत महापालिकेने दिलेल्या माहितीबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त वंदना गुळवे, अतुल पाटील, उपायुक्त संजय जाधव व इतर अधिकारी कर्मचारी वर्ग तसेच विविध कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सामान्य प्रशासन विभागाच्या उपायुक्त वंदना गुळवे यांनी महापालिका सफाई कर्मचाऱ्यांना देत असलेल्या सोयीसुविधांबाबत आणि इतर प्रश्नांबाबत पीपीटीद्वारा सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात शैक्षणिक पात्रतेनुसार सफाई कर्मचाऱ्यांपैकी एकोणसत्तर कर्मचाऱ्यांना मुकादम, अकरा कर्मचाऱ्यांना सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावर, सतरा सफाई कर्मचाऱ्यांना लिपिक या पदावर आणि आठ कर्मचाऱ्यांना लेखालिपिक या पदावर पदोन्नती दिली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. त्याचप्रमाणे सफाई कर्मचाऱ्यांना त्यांच्या समस्यांचे निराकरण शीघ्रगतीने करण्याकामी तसेच सफाई कामगारांच्या समस्या विचारात घेऊन त्यांचे नियमोचित निराकरण करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या चौथ्या मंगळवारी सफाई मित्र दरबार आयोजित करण्यासंदर्भात कामगार कल्याण अधिकारी सुनील बागुल यांस प्राधिकृत करण्यात आले असून त तशा आशयाचे परिपत्रक निर्गमित करण्यात आले असल्याबाबत माहिती देखील उपायुक्त वंदना गुळवे यांनी यावेळी दिली.